गुरुरेव परं ब्रह्म, गुरुरेव परागतिः, गुरुरेव परं विद्या, गुरुरेव परं धनं, गुरुरेव परः काम, गुरुरेव दिगंबरा.
Shri swami samarth. स्वामी भक्त हो, स्वामी सेवेमध्ये रत होणारे आणि स्वामींची सेवा करताना स्वामींकडून वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छापूर्तीसाठी हट्ट करणारे असे अनेक स्वामी भक्त आहेत. मात्र होतं काय की स्वामी भक्त जो आहे तो स्वामींच्या सेवेमध्ये रमला आहे, मात्र त्याची इच्छापूर्ती जर त्वरित झाली नाही तर त्याच्या ठाई अस्वस्थता निर्माण होते. आणि अनेक वेळा त्याला असं वाटतं की अरे, ही स्वामी सेवा करून काय उपयोग आहे, माझी इच्छा पूर्ण होत नाही, माझं काम होत नाही, स्वामी माझ्याकडे पाहत नाही, स्वामी माझ्यावर कृपा करत नाहीत, मग मी स्वामी सेवेतून बाहेर पडलेलं उत्तम, असं अनेक स्वामी भक्तांना वाटत राहतं. कारण त्यांचा स्वामी चरणावरील जो विश्वास आहे, स्वामी नामावरील जो विश्वास आहे, तो कुठेतरी डळमळायला लागतो. आणि मग तो विचार करतो, अरे मी काय करू, स्वामी सेवा करून मला काहीच मिळत नाही, मग मी कशाला स्वामी सेवेमध्ये राहू. मात्र स्वामी भक्त हो, जो जो भक्त स्वामी सेवेमध्ये आणि स्वामी भक्तीमध्ये दंग होतो, स्वामी त्याच्यावर निश्चितपणे कृपा करतात. आणि आपल्याला सांगतो, असंच आपल्याकडे एक उदाहरण आहे. स्वामी चरणावर नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव असलेले स्वामींचे भक्त नारायण मांडवकर, गावखडीपासून एक 3 किलोमीटरवर ते गाव आहे त्यांचं, जांभूळवाडी, तिथे ते असतात. आणि गावखडी मठामध्ये निरंतरपणे स्वामींच्या सेवेमध्ये रत असतात. आणि त्या नारायण मांडवकरांचा अनुभव मी आपल्याला सांगणार आहे, त्यांना आपण बोलूया. मांडवकर या या. हे नारायण मांडवकर गेली 3 वर्ष हे आपल्या मुलाचा विवाह व्हावा म्हणून प्रयत्नरत आहेत, प्रयत्न करतायत, प्रयत्न करतायत, स्वामींकडे प्रार्थना करतायत, स्वामी सेवा करतायत, स्वामी माझ्या मुलाचा विवाह होऊ द्या, स्वामी माझ्या मुलाचा विवाह होऊ द्या. माझ्याकडे पण येतात, मलाही म्हणतात काय माझं काम स्वामी करत नाहीत. अरे बाबा, करणार ना स्वामी तुझं काम, करणार तुझं काम, तुझ्याकडून सेवा करून घेतायत म्हणजे स्वामी तुझ्यावर कृपा निश्चितपणे करणार. आणि त्यानुसार गेली 3 वर्ष हे स्वामी सेवेमध्ये आहेत. मात्र महत्त्वाचा मुद्दा काय आहे इथे की हा जो स्वामींचा भक्त आहे, हे यांचं शिक्षण फक्त 5वीपर्यंत झालेलं आहे.
मात्र स्वामींविषयी यांच्या ठाई जी भक्ती आहे ती कशी दृढ आहे ती पहा. 3 वर्ष झाली यांच्या मुलाचा विवाह होत नाही, मात्र त्यांच्या मनामध्ये असा कधीही विचार आला नाही की आपण स्वामी माझं काम करत नाही, माझ्या मुलाचा विवाह होत नाही, तर आपण स्वामी सेवा सोडून देऊया आणि आपण दुसरीकडेच कुठेतरी जाऊया. हा विचार त्यांच्या मनामध्ये कधीच आला नाही. आणि गेली 3 वर्ष ते स्वामी सेवा करतायत. मात्र आता ते आले आहेत इथे, आज इथे मठामध्ये ते आलेले आहेत, ते स्वामींना ती आनंदाची बातमी सांगायला आलेले आहेत. ती आनंदाची बातमी काय आहे, तर हे जे नारायण मांडवकर आहेत यांच्या मुलाचा विवाह ठरला आहे. उत्तम असं स्थळ त्याला आलेलं आहे आणि आता त्यांच्या मुलाचा विवाह ठरलाय. आणि जसा विवाह ठरला त्यांनी काय केलं, त्वरित स्वामी चरणांकडे धाव घेतली. मला स्वामींना जाऊन सांगायचंय बाबा, आपल्या कृपेने माझ्या मुलाचा विवाह ठरलाय आणि आता तो 16 जूनला त्यांच्या मुलाचा विवाह होत आहे. स्वामी भक्त हो, अनेक स्वामी भक्त असा अनेक वेळा विचार करत राहतात की अरे मी स्वामी सेवेमध्ये आहे, मी स्वामींची सेवा करतोय, तरी पण स्वामी माझ्याकडे पाहत नाहीत, माझ्या इच्छा पूर्ण करत नाहीत, माझी कामं करत नाहीत. अरे बाबा, थोडा धीर धरा, थोडा धीर धरा. स्वामी आपल्यावर कृपा करणारच. त्याने आजपर्यंत प्रत्येक भक्तावर कृपा केली आहे, आजही करतायत आणि यापुढेही करत राहणार. तुम्ही या स्वामींचा भक्त जो आहे आमचा नारायण मांडवकर, याचं उदाहरण आपण निरंतरपणे आपल्या ध्यानात ठेवा आणि स्वामी सेवेमध्ये रत व्हा. प्रामाणिकपणे स्वामी चरणावर आपला दृढ भाव निरंतरपणे वाहत राहा. स्वामी आपल्यावर निश्चित कृपा करतील. shri swami samarth.